नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण उच्च न्यायालयाकडून कर्मचाऱ्यांच्या हिताचा मोठा निर्णय, राज्य सरकारला निर्देश याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये पगारवाढ, कर्मचाऱ्यांची वाढ, कर्मचाऱ्यांची वार्षिक वाढ, शेवटचे वर्ष पूर्ण करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हायकोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. कर्मचाऱ्यांना एका वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर वार्षिक वेतनवाढीपूर्वी निवृत्त व्हावे लागते, त्यामुळे त्यांची वार्षिक पगारवाढ थांबली आहे. यावर आता हायकोर्टाने राज्य सरकारला महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. खरे तर कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय देताना उच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले आहे की जे कर्मचारी सेवेचे शेवटचे वर्ष पूर्ण करून पगारवाढ होण्यापूर्वीच निवृत्त होतात त्यांनाही वार्षिक पगारवाढीचा लाभ मिळावा, तोही त्यास पात्र आहे. नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार आठच्या नियम दहाला राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आव्हान दिले होते, ज्यामध्ये सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी एक जुलै आणि एक जानेवारी रोजी वार्षिक पगारवाढीचा लाभ दिला जातो असे म्हटले होते. जर एखादी व्यक्ती तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाली तर ती तेवीस जून आणि एकतीस डिसेंबरपूर्वी सहा महिन्यांच्या कालावधीसाठी कमावलेल्या वेतनवाढीसाठी अपात्र मानली जाते. एकतीस डिसेंबरपूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक जुलै आणि एकतीस डिसेंबरपूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ झाली पाहिजे, तोही त्यास पात्र आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की नियम दहा अशा प्रकारे वाचला जातो की एखाद्या कर्मचाऱ्याला त्याच्या सेवानिवृत्तीच्या तारखेपासून गेल्या एका वर्षात चांगल्या वर्तन आणि कार्यक्षमतेने प्रदान केलेल्या सेवांसाठी त्याच्या सेवेच्या शेवटच्या दिवशी वार्षिक वेतनवाढ मिळेल. सरकारला आदेश. नियम दहामध्ये नमूद केलेल्या वार्षिक वाढीची एकसमान तारीख म्हणजे एक जुलै आणि एक जानेवारी हे वर्ष पूर्ण झाले असे मानले जाईल. अशा परिस्थितीत हायकोर्टाने हरियाणा सरकारला आदेश दिले आहेत, ज्यामध्ये आता शेवटचे वर्ष पूर्ण सेवा करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जाणार आहे. तत्पूर्वी या खटल्यात युक्तिवाद करताना याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी सांगितले की कायदेशीर दृष्टिकोनातून हा नियम योग्य नाही, कारण सहा महिने काम केल्यानंतर कर्मचाऱ्यांना वार्षिक पगारवाढीचा लाभ दिला जातो. एक दिवस अगोदर ते सेवानिवृत्त झाल्यास त्यांना या पगारवाढीपासून वंचित ठेवले जाते, जे कोणत्याही परिस्थितीत न्याय्य नाही. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ मिळायला हवा. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.